नमस्कार मित्रांनो, मी मंगेश जठार तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, विकेंड आहे, तर आपण आज थोडंसं बाहेर आलो आहे वॉक करण्यासाठी. <clears throat> तर मित्रांनो, <clears throat> नवी मुंबईमध्ये सीवूड्स या ठिकाणी एक सुंदर असं जॉगिंग पार्क आहे. Jewel of navi mumbai म्हणून याचं नाव आहे. खूप छान एक मोठं असं तळं आहे. त्या तळ्याच्या बाजूने एक सुंदर असं जॉगिंग ट्रॅक बनवलेला आहे. तर चला मित्रांनो, आज आपण तिथे थोडं वॉक घेण्यासाठी आलो आहे. तुम्हाला तिथे सगळे अपडेट्स मी देतो. आतमध्ये काय काय आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि कशा प्रकारचे आतमध्ये अपडेट्स आहेत ते सगळे आपण आता बघूया. आणि आता मी बघतो इकडे सूर्यास्तसुद्धा आता होतोय जस्ट. आणि सध्या मुंबईमध्ये हे ढगाळ वातावरण आहे. पावसाचं वातावरण सध्या आहे, तर ऊन इतकं नाही आहे. तर चला मित्रांनो, आता आपण या पार्कमध्ये जाऊया आणि पाहूया आपल्याला तिकडे काय काय बघायला मिळतं. चला, त्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. इकडे येण्यासाठी मित्रांनो, हा जो रस्ता आहे, हा रस्ता सीवूड स्टेशनकडे गेला. तर सीवूड स्टेशनवरनं तुम्ही येत असाल तर इकडनं असे येऊ शकता इथे. आणि हा जो रस्ता आहे हा नेरुळ स्टेशनकडे गेला, म्हणजे इकडनं जर येत असाल तर तुम्ही असे चालत येऊ शकता. आणि दोन्ही स्टेशनवरनं अगदी वॉकेबल डिस्टन्सवर आहे हे, म्हणजे 5 मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवर आहे, तुम्ही चालतही येऊ शकता. तर चला मित्रांनो, आता आपण आज जाऊया. तर इकडे पार्किंग एरिया आहे, तर तुम्ही पाहू शकता हा जो एवढा मोठा एरिया दिसतो हा पूर्ण पार्किंग एरिया आहे. तर आता इथून आपण चालत जाऊया. आणि याचा एंट्रन्स जो आहे, मेन गेट जो आहे तो खूप पुढे आहे तिकडे अजून, तर तो आपण आता पाहणार आहोत. तर हा जो तुम्हाला दिसतोय हा पूर्ण पार्किंग एरिया आहे. इकडे कार किंवा बाईक पार्क करू शकता. आणि अद्याप इथे कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही आहेत. तुम्हाला एंट्री फीज किंवा एंट्री चार्जेस, पार्किंग चार्जेस इथे सध्या कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही आहेत. अगदी तुम्ही मोफत याचा आनंद घेऊ शकता. सूर्यास्त पण आत्ताच होतो इकडे, तुम्ही पाहू शकता. वातावरण खूप छान बनलं आहे, थोडंसं वातावरण ढगाळ आहे.
तुम्ही पाहू शकता इकडे हे असं लिहिलं आहे Jewel of navi mumbai. तर या पार्कचा हा एंट्रन्स आहे. एंट्रन्सच्या बाहेरचा भागसुद्धा खूप असा मोठा भाग आहे. इकडे मुलं खेळत असतात आणि इथे कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही आहेत आणि याचा आनंद तुम्ही फ्रीमध्ये घेऊ शकता. तर इथून आपण आता एंट्री करतोय. सकाळ संध्याकाळ खूप मोठ्या प्रमाणात लोक इकडे येत असतात व्यायाम करण्यासाठी, वॉक करण्यासाठी. तर हा जो दिसतोय तुम्हाला मोकळा भाग, हा प्ले एरिया आहे. इकडे लहान मुलं येऊन खेळू शकतात. तर तुम्ही पाहू शकता किती मोठा एरिया आहे हा. मुलं इकडे खेळत आहेत. तर चला आता आपण ट्रॅकवर जाऊया. तर मित्रांनो बघा, हे असं खूप मोठं तळं आहे, खूप मोठं तळं आहे आणि या तळ्याच्या बाजूनेच असा हा जॉगिंग ट्रॅक जो आहे तो बनवलेला आहे. त्या साईडला तिकडे पाम बीच रोड आहे, तर तो आपण तिकडे जाऊन पाहणारच आहोत. तर हा जॉगिंग ट्रॅक आहे मित्रांनो. तर मित्रांनो माझ्यासोबत माझ्या शेजारचा एक मुलगा आहे आकाश. आकाश हाय बोल, जो आपल्याला कॅमेरा पकडायला किंवा शूट करायला मदत करतोय. मला म्हणाला दादा मी पण येतो, तर मी त्याला घेऊन आलो आहे. मित्रांनो 2.5 किलोमीटरचा हा राऊंड आहे, म्हणजे ह्या तळ्याच्या भोवती हा जो जॉगिंग ट्रॅक बनवला आहे 2.5 किलोमीटर अंतर आहे हे. इकडे एक वॉशरूम आहे.
आणि इथे तुम्ही पाहू शकता इकडे फिटनेस हब आहे, ओपन जिम आहे इथे. इथे येऊन लोक व्यायाम करत असतात. आणि इकडे बघा, इकडे सुद्धा खूप मोठा एरिया आहे, मुलांना खेळण्यासाठी बनवलेला आहे. खूप छान गार्डन आहे. बसण्यासाठी पार्कमध्ये बेंच आहेत ठेवलेल्या, जिकडे जाऊन तुम्ही निवांत बसू शकता आणि आपल्या गप्पा रंगवू शकता. तर बघू शकता तुम्ही इकडे पार्कमध्ये निवांत लोक बसलेले आहेत आणि विकेंडचा आनंद घेत आहेत. सूर्यास्त पण जस्ट होतोय. हा पाम बीच रोड आहे आणि पाम बीच रोडच्या अगदी बाजूनेच हा ट्रॅक आहे, जॉगिंग ट्रॅक जो आहे तो अगदी पाम बीच रोडच्या बाजूनेच आहे. आणि आता अवकाळी पावसाचं सत्र थोडंसं चालू असल्यामुळे थोडंसं मळब आलेलं आहे. ट्रॅकच्या बाजूला दुतर्फा झाडे आहेत, थंड असं वातावरण आहे. बसण्यासाठी बेंच ठेवलेले आहेत आणि स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा हे मेंटेन केलेलं दिसतंय. तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे गवत वगैरे वाढलेलं जे होतं ते त्यांनी काढलेलं आहे, आता स्वच्छ केलेलं आहे.
आणि इथे तुम्ही पाहू शकता हे पाणी इथून सोडलेलं आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा हे तळं ओव्हरफ्लो होतं तेव्हा या तळ्याचं पाणी इथून असं सोडतात. या साईडला सुद्धा ना एक छान असं पार्क बनवलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. जेव्हा मी मला वाटतं मागच्या वर्षी आलो होतो तेव्हा अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली मी पाहिली होती. तर आता इकडे आपण बघूया काय अपडेट्स आहेत. आणि इकडे मी ही झाडं बघून मला माझ्या गावची आठवण झाली. पोपळींची झाडं आहेत, सुपारीची झाडं बघा किती छान लावलेली आहेत, सुंदर, किती छान पोपळींची झाडं लावलेत बघा. एका रांगेत अशी लावलेली झाडं आहेत. खूप छान बाग बनवली आहे पोफळींच्या झाडांची. खूपच सुंदर दृश्य आहे मित्रांनो हे. एका सुंदर बागेमधून आपण जातोय असं वाटतंय इथून चालताना. नवीन नवीन झाडं लावण्याचं सुद्धा इकडे काम चालू आहे. हे बघा, खूप छान वाटतंय छोटी छोटी अशी झाडं वाढलेली पाहताना. आणि इकडे मी बघतोय आंब्याची झाडं सुद्धा लावलेली आहेत. हे बघा, हे जे झाड आहे हे आंब्याचं झाड आहे, हे केळीचं झाड आहे, हो ना आकाश?
हो,
केळीचं झाड आहे. आणि इकडे ही पेरूची बाग आहे. आणि हा जो एरिया दिसतोय या एरियात काजूची छोटी छोटी रोपं लावलेली आहेत. तर मित्रांनो, हा होता नवी मुंबई येथील jewel of navi mumbai या पार्कचा एक छोटासा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, असे छान छान व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. देव भलं करो.